घातलं जातं. कशासाठी पोटभर जेवू घालायचं? आपली अशी धारणा, आपल्याला शास्त्र असं सांगतं, त्या दिवशी ब्राह्मण जेवढं जेवतील तेवढं आपल्या पितरांना मिळतं. त्यांनी कमी ग्रहण केलं कमी मिळतं, भरपूर यथेच्छ ग्रहण केलं त्यांना तेवढं मिळतं. म्हणून त्यांना भरपूर आग्रह करू करू जेवायला घातलं जातं. आता एकाने मला प्रश्न केला, महाराज अहो आपण रोज जेवतो आणि पितरांना मात्र वर्षाचा वर्षाला जेवू घालतो. आता एकदा जेवू घालायचं आणि पुन्हा वर्षानच त्या तिथीला, मग वर्षभरमध्ये ते काय उपाशी असतात? नाही. याच्याकरता कालगणनेचं थोडं चिंतन करावं लागतं. आपला वर्षाचा कालावधी हा त्या पितरांच्या एक दिवसाचा कालावधी असतो. ज्या तिथीला आपले वडील गेले त्या तिथीला आपण श्राद्ध केलं पुढच्या वर्षी आणि लगेच पुढच्या एक वर्षाने येणाऱ्या तिथीला श्राद्ध केलं तर आपलं वर्ष होतं, पण त्यांचा तो दुसराच दिवस असतो. त्याच्याने तेही रोज जेवतात, आपणही रोज जेवतो. मग आता ते ब्राह्मण आले, त्यांची पूजा झाली, त्यांना जेवायला घातलं, आग्रह करू करू त्यांना खीर खाऊ घातली, झाला विधी सगळा. हे बिचारे घरी आले आणि घरी येऊन झोपले. दुपारच्या वेळी झोपले, ते गेलेच, उठलेच नाही. दोन ब्राह्मण गावात गेले, ब्रह्महत्या झाली. मग आता गावातल्यांनी सगळा अंत्यसंस्कार सुरू केला. इकडं चित्रगुप्ताने ते पाहिलं, या गावात दोन ब्रह्महत्या झाली. ब्रह्महत्या म्हणजे साधं पाप नाही, महापाप सांगितलं. ब्रह्महत्या सुरापानम स्तेयं गुरुवंगनागमाः, पाच महापातकं सांगितली. ही चार मुख्य आहेत आणि याचा संसर्गी संगतीत राहणारा, हे करणारा जो आहे त्याच्या संगतीत राहतो एक पापी सांगितलं. ब्रह्महत्या घडली, मग काय आता कुणाच्या खात्यावर लिहायची? विचार चालू चित्रगुप्ताचा. धर्मराजानं पाहिलं, काय चित्रगुप्ता म्हणे काय चिंता करता? म्हणे नाही, असं असं या गावी दोन ब्रह्महत्या झाली, दोन ब्राह्मण गेले, कुणाच्या खात्यात लिहायचे? म्हणे विचार काय करता, ज्यांच्यामुळं गेले त्यांच्या खात्यावर लिहून टाकायचं. अहो म्हणे असं झालं नाही देवा. काय झालं? म्हणे श्राद्धाचं भोजन करून ब्राह्मण गेले. म्हणजे काय, भोजन करून कसं कोण मरेल? असं जर मरायला लागलं तर रोज माणसं जेवतात, मरून जातील ना. म्हणे असं झालं नाही. त्यांनी सगळा क्रम सांगितला. गवळण दूध घेऊन जात होती, वरून ती घार साप घेऊन जात होती, त्याची गरळ पडली, मग ते दुधात विष गेलं, मग ते खीर केली त्याची, ते ब्राह्मणांनी खाली, ब्राह्मण गेले. कोणाच्या माथी लिहायचं, कोणाच्या खात्यात लिहायचं? याला कारण म्हणे ती घार आहे. एक काम करा, त्या घारीच्या नावावर लिहा. म्हणे देवा घारीच्या नावावर कसं लिहायचं? तिला 2 महिन्यापासून काही खायला मिळालेलं नव्हतं, साप मिळाला, खाद्य आहे तिचं, तिने आनंदाने ते उचललं, घेऊन जात होती, तिचा दोष नाही. मग ज्याचा विषय त्याच्या नावावर लिहा. म्हणे सापाची अवस्था बघा देवा, साप घाबरलेला होता, आपल्या तोंडातून विष पडतं ह्याची सुद्धा त्याला होतं, त्याच्याही खात्यात लिहितायत. बर, मग एक काम करा, त्या गवळणीच्या लिहा खात्यात. तिचा काय दोष आहे देवा? तिनं दूध उघडं ठेवलं ना, झाकलं असतं तर हा प्रसंग आला नसता, पण तिला तरी काय माहिती देवा, मी एवढं दूध घेऊन जाणार आणि त्याच वेळी विष येऊन पडणार, त्याच्यात तिलाही माहिती नाही, कल्पना नाही. बरं, तिला जर कळालं असतं आपल्या दुधात विष आहे, त्या बाईनं दिलं कशाला असतं? तिचाही दोष नाही. मग एक काम करा, जे स्वयंपाक करणार आहेत त्यांच्या नावावर. अरे त्या स्वयंपाक्यांना काय माहिती याच्यात विष आहे हे दुधामध्ये?
एक काम करा म्हणे, कोणीच सापडत नसेल तर जे आग्रह करून वाढतात की नाही त्यांच्या खात्यावर घाला. अरे वाढणाऱ्याचा काय दोष आहे, करणाऱ्याचा दोष नाही, वाढणाऱ्याचा कसं? म्हणे वाढणाऱ्याचा दोष नाही. शेवटी धर्मराजानं सांगितलं, एक काम करा, कोणीच सापडत नसेल तर त्या ब्राह्मणाच्या नावावर लिहा. देवा ब्राह्मणाच्या नावावर, त्यांनी कशाला एवढी खीर खायची, खायचीच नाही खीर. म्हणजे देवा तो विधीच तसा आहे, त्या दिवशी त्यांना पोटभर खाऊ घालावं लागतं, आग्रह करून खाऊ घालावं लागतं. जर ते नाही खाल्ले तर उपाशी बसतात, विधी असल्यामुळे त्यांच्या नावावर घालता येत नाही. मग आता करायचं काय? ब्रह्म ते धर्मराजच विचारायला लागले, कुणाच्या नावावर? चित्रगुप्त म्हणायला लागले, तोच तर प्रश्न आहे देवा, कुणाच्या नावावर लिहू सांगा. तर विचार केला, सांगितले एक काम करा, तिथं आजूबाजूला कोण कोण होतं सांगा बरं. म्हणे आजूबाजूला घरातल्याशिवाय कोणी नव्हतं, दोन ब्राह्मण, वाढणारा एक, ते यजमान, यजमान पत्नी एवढेच होते. म्हणे घराच्या बाहेर कोण होतं? म्हणे घराच्या बाहेर ओट्यावर दोघे बसले होते. काय करत होते? म्हणे काय नाही, आज श्राद्धविधी चालू होता, बाहेर बसून यांची निंदा करत होते. धर्मराजांनी सांगितलं काही विचार करू नका, यांच्या खात्यात डोळे झाकून लिहून टाका. विठ्ठल विठ्ठल. म्हणून इतराची निंदा करू नये. इतराची निंदा केली की असं बोकंडी बसतं. आपण त्याचा काहीही संबंध नसताना निंदा केल्यामुळे आपल्याला ते पाप भोगावं लागलं. म्हणून निंदा सामान्य जीवाची करू नये, स्तुती करावी का? संतांची स्तुती करायला हरकत नाही, स्तुतीला योग्य ते संत संतांना आवडत नाही ना, संतांना आवडत नाही. म्हणून तुकाराम महाराजांनी स्पष्ट आपल्याला सांगितलं, आपल्या संतांना सांगितलं, न करावी स्तुती माझी होईल या वचनी अभिमान, होईल या वचनी अभिमान.
न करावी स्तुती माझी संतजनी, न करावी स्तुती माझी संतजनी, होईल या वचनी अभिमान. तुकाराम महाराजांनी सांगितलं स्तुतीचा परिणाम काय मला माहिती आहे. स्तुती कानावरती पडल्या पडल्या काय होतं, ज्याची स्तुती केली त्याच्या अंतःकरणात अभिमान निर्माण होतो. निर्माण झालं तर त्याला काय भोगावं लागतं आम्हाला माहिती आहे. भारे भवनदी नुतरवी पार, दुरावती दूर तुमचे पाय. तुकाराम महाराज म्हणतात संतजन हो, होईल काय या स्तुतीच्या भारानं, या अभिमानाच्या भारानं होईल काय, म्हणजे ही भवनदी पार करून जाणं होणार नाही. आणि महत्वाचं म्हणजे तुमचे पाय दूर होतील जर माझ्या अंतःकरणात अभिमान निर्माण झाला. तुम्ही स्तुती केली होईल काय, तुका म्हणे गर्व पुरविल पाठी, होईल या तुटी विठोबाची. स्तुती ऐकली काय होईल, अंतःकरणात गर्व निर्माण होईल आणि गर्व निर्माण झाला माझ्या विठोबाची तुटी होईल, मला हे मान्य नाही. संत दूर गेलेलंही चालणार नाही आणि देवाची तुटी झालेली चालणार नाही. म्हणून न करावी स्तुती माझी संतजनी, म्हणून माझी स्तुती करू नका, स्तुती करू नका. ठीक आहे, संतांची स्तुती, निंदा तर अजिबात करायची नाही. काही लोकांना सवय असते पण त्यांनी करू नये. काय होतं, आपण संतांची निंदा केली, सामान्य जीवाची केली तर एवढं पाप पदरात पडतं, संतांची केल्यावर काय गती होईल आपली? तुकाराम महाराजांनी सांगितलं गती सोडा, एक सांगतो, एखाद्याकडून चुकून जरी संतांची निंदा झाली तर होईल काय, ती भगवंताला अजिबात सहन होत नाही. हरिजनाची कोणा न घडावी निंदा, हरिजनाची कोणा न घडावी निंदा, साहत गोविंदा नाही ते.
हरिजनाची कोणा न घडावी निंदा, साहत गोविंदा
नाही त्याते,
साहत गोविंदा नाही त्याते. हरिजनाची कोणा न घडावी निंदा, साहत गोविंदा, गोविंदा.
एखाद्या वेळी एखाद्याने संतांची निंदा केली तर भगवंताला सहन होते, पण त्याच्या भक्ताची संतांची केलेली निंदा भगवंताला सहन होत नाही. हरिजनाची कोणा न घडावी निंदा, साहत गोविंदा नाही त्या ते. तुकाराम महाराजांनी उदाहरणानं पटवून दिलं. नसाहेची बबरू पांडवा पारिखा, महाभारतातलं उदाहरण तुकाराम महाराजांनी दिलं. ज्यावेळी दोन्ही सैन्य समोरासमोर आलं कुरुक्षेत्रावरती आणि आता दुसऱ्या दिवशी युद्ध सुरू होणार. युद्ध सुरू होणार म्हटल्यानंतर आदल्या दिवशी रात्री बैठक झाली, दुर्योधनाने बैठक घेतली आणि आपल्या सगळ्या वीरांना विचारलं की हे युद्ध तुम्ही किती दिवसात संपवाल. काही जणांनी सांगितलं मला 30 दिवस लागतील, एक महिना. काही जण म्हणायला लागले मला 25 दिवस खूप झाले. काही जण म्हणायला लागले मी 20 दिवसात संपवेल.
वा वा म्हणे बरं झालं, 20 दिवसात युद्ध संपणार, आनंदाची गोष्ट. याच्यापेक्षा अलीकडे कोणी? म्हणे नाही, समोर काही लहान नाहीत ना कोणी. 20 दिवस झाले, वा वा. काय दुर्योधनाला आनंद झाला. या बैठक बाजूला एक तो हेर होता, त्या गुप्त हेराने सगळं ऐकलं. महत्वाची गोष्ट आहे, आपल्या राजाला सांगितली पाहिजे म्हणून धावत पळत धर्मराजाकडे आला आणि सांगितलं अशी अशी बैठक झाली. आणि तिथं बलाबलाची चर्चा करत असताना दुर्योधनाने आपलं बल तपासलं आणि त्यावेळी त्याच्या लक्षात आलं की 20 दिवसामध्ये आपण हे युद्ध जिंकू शकतो, असे महारथी आपल्याकडे आहेत. म्हणजे आपलं बल काय बघा महाराज. आता धर्मराजाने लगेच तातडीची बैठक बोलवली, विचार केला, सांगितलं सगळ्याला, असं असं पलीकडे चर्चा झाली, आता आपलं सामर्थ्य सांगा, आपलं बल सांगा, ते 20 दिवसात युद्ध संपवतील, आपल्याकडे कोण किती दिवसात संपवेल? अर्जुन सांगितला, म्हणायला लागला 20 दिवस खूप झाले, मी एका आठवड्यात संपवतो. 7 दिवस मला खूप झाले. म्हणे समोरचं सैन्य किती? 11 अक्षौहिणी. 11 अक्षौहिणीच्या 11 अक्षौहिणी मी एकटा संपवतो, फक्त 7 दिवस मला द्या, संपलं. अर्जुनाचं हे बोलणं तिथं तो बबरू होता, भीमाचा नातू, त्याने ते ऐकलं आणि खाली मान घालून कुत्सित भावनेनं हसायला लागला. त्याचं हसणं भगवंतानी पाहिलं. काय झालं रे म्हणे हसायला? तुझा आजोबा बोलतो तुला हसायला काय झालं? म्हणे नाही, हळूच तो म्हणायला लागला, अर्जुन झाला तरी माझा आजोबा ते म्हातारे झाले म्हणे. एवढंच युद्ध जिंकायला यांना 7 दिवस लागतात आणि यांचा गौगवा सगळ्या सृष्टीमध्ये आहे, यांना सगळेजण मोठं मानतात, यांना सगळेजण मोठा धनुर्धारी म्हणतात, यांच्याकडं गांडीव आहे, यांच्याकडं असं आहे, यांच्याकडं तसं आहे, काय यांच्याकडे म्हणे एवढं असून सगळं जर यांना 7 दिवस लागत असतील, काहीच अर्थ नाही म्हणे यांच्या. अर्जुनाची निंदा भगवंतानी ऐकली. आता भगवंताच्या अंतःकरणात लगेच काय अंतःकरण पेटून उठलं, ठिणगी पडली. भगवान रागाला आले, म्हणे आता याला धडा शिकवला पाहिजे. म्हणे ठीक आहे, त्याला 7 दिवस लागतील, तू किती दिवसात संपवशील? तो म्हणाला दिवस दिवस कशाला लागतात म्हणे त्याला, मी सांगतो थांबा. त्यांनी एक बाण काढला, हळदीसारख्या पिवळ्या द्रवामध्ये बुडवला, धनुष्यावर लावला आणि आकाशात सोडून दिला. त्याच्यातून जो द्रव बाहेर पडला पिवळा, तो सगळ्यांच्याच अंगावरती पडला. फक्त 5 पांडव, भगवान श्रीकृष्ण, बबरू यांच्या सोडून बाकी जे इच्छामरणी होते किंवा जे चिर होते त्यांच्यावर सोडून बाकी सगळ्यांच्या अंगावर पिवळं पिवळं पडलं. म्हणे आता हे काय केलं तू, सगळ्याच्या अंगावर पिवळं पडलं, सगळं अंग पिवळं केलं. म्हणे बर आता बघा. म्हणे दुसरा बाण काढला, कुंकवासारख्या लाल पदार्थात बुडवला, धनुष्यावर लावला, म्हणायला लागला आता हा बाण सोडला, ज्यांच्या ज्यांच्या अंगावर हा पिवळा द्रव पडलेला आहे एकही जण जिवंत राहणार नाही. पिवळा बाण सुटलाय, आता लाल सोडायचा आहे का बघा, कुणाच्या अंगावर पिवळं पडलंय बघा पहिले, कुणा सगळ्या पडलं. भगवंताच्या लक्षात आलं, अरे म्हणजे यांनी जर बाण सोडला तर युद्ध संपेल, युद्ध संपेल, जवळ संपलं तर चांगली गोष्ट आहे, पण आधीच यांनी अर्जुनाची निंदा केली, माझ्या भक्ताची निंदा करतो.
आणि भगवंताला सहन झाला नाही. भगवंतानी सुदर्शनाला आवाहन केलं, सुदर्शनाला बोलवलं, सुदर्शन चक्र चालवलं आणि तिथल्या तिथं त्याचं शिर धडापासून वेगळं केलं. का केलं? अरे युद्ध तर दोन क्षणात जिंकला असताना नाही, निंदा चालत नाही म्हणून. युद्ध काय भगवान एका क्षणात जिंकून घेतलं असतं भगवंतानी, पण निंदा भक्ताची चालत नाही. हरिजनाची कोणा न घडावी निंदा, साहत गोविंदा नाही त्या ते. म्हणून इतरांची स्तुती करू नये, इतरांची निंदाही करू नये. करायचीच असेल तर कोणाची करावी स्तुती अथवा निंदा करावी देवाची. बस अधम तो वेची व्यर्थ वाणी. बस इतरांची स्तुती करण्यामध्ये, निंदा करण्यामध्ये वाणी व्यर्थ घालवायचीच नाही. तो करत असेल तर त्याला महाराजांनी अधम म्हटलं. म्हणून तुकाराम महाराजांच्या लक्षात आलं, आता स्तुतीच करायची तर देवाचीच केली पाहिजे, म्हणून महाराजांनी केली अभंगाच्या पहिल्याच.
नाथ तुम्ही विश्वनाथ दीन रंक मी अनाथ, कृपा कराल ती थोडी पाया पडिलो बराडी. यात्रेकरूंसोबत पत्र लिहित असताना पहिल्यांदा महाराजांनी भगवंताची स्तुती केली. तुम्ही विश्वनाथ आहात. विश्वनाथ म्हणजे विश्वस्य नाथ हा विश्वनाथ. विश्वाचे म्हणजे जगताचे, विश्व आणि नाथ म्हणजे मालक. या जगताचे मालक तुम्ही आहात. या जगतात मालक अनेक अनेक आहेत, प्रत्येक जण आहे, पण जगाचा मालक कोण असेल, सगळं असेल तर एकमेव ते भगवंत. त्याचं आपलं इथं आपल्याला विनाकारण वाटतं हे माझं, ते माझं, माझं जमीन माझं, गाडी माझी, हे माझं. अरे आपलं काही नसतं बाबा. देह हे काळाचे धन कुबेर.